तो तो <त्याँ> मी पण चॅलेंज देतो तो आमदारच कसा होतो इतर बघतो मी पण चॅलेंज देतो तो आमदारच कसा होतो इतर बघतो माझ्या इथं सकाळी लोक जमली त्याच्यामध्ये अॅफिडवीट केलं कोल्यांनी केलं आमच्या बावकीने केलं म्हणजे अशोक मी सगळ्यांनी बाकीच्यानी केलं आणि शपथविधीला गेलो शपथविधीला पहिला शपथ उपमुख्यमंत्री म्हणून माझा दुसरा सिनियरिटीप्रमाणे मला वाटतं भुजबळांचा आणि बहुतेक तिसरा किंवा चौथा दिलीपरावांचा झाला दिलीपराव वळसे पाटलाचा शपथविधी झाला की ह्याचीच सकटली मी म्हणला की दादांनी त्यांना मंत्र मंत्रिमंडळात घ्यायला नको होतं दादा एकटे जिल्ह्यापर्यंत गेले असते तरी आमची कामं झाली असती आपलं काय आता जमणार नाही त्याच्या डाव्यान उज्व हाताला कोण आमदार बसले होते त्यांना त्यांनी कानात सांगितलं मला घरी आलेल्या आले आले आमदारांनी सांगितलं असा अशोक म्हणत होता आणि नंतर तो तिकडे गेला त्याला दाखवले का आज त्याला साहेबांनी सांगितलं पुढच्या वेळेस तूच मंत्री, ता ता वेस मंत्री, मंत्री, मंत्री आता पुढच्या वेळेस मंत्री होण्याकरता त्यांनी कारखान्याची वाट लावली बाकीच्या सगळ्यांची वाट लावली आणि मंत्री व्हायला निघाला अरे पट्ट्या तू आमदारच कसा होतो ते बघतो मंत्री होत ना अजित पवार एकदा मनावर घेतलं तर नेहमी मतदारांना मी आमदार होऊन दिले नाही आता मी पण चॅलेंज देतो तो आमदारच कसा होतो तो बघतो मी पण लोकांना सांगेल की ह्याची खरी अवकत काय आणि आम्ही काय कामं केली त्या पद्धतीनं